राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेकरिता पात्र ठरणाऱ्या महिलांना एका वर्षात अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. पण या लाडक्या बहिणींसाठी सरकारने योजना सुरू केल्यानंतर लाडक्या भावांसाठी देखील योजना सुरू झाली पाहिजे अशी मागणी जनमानसातून उपस्थित होत असल्यामुळे आता सरकारने राज्यातील लाडक्या भावांसाठी एक विशेष योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. लाडक्या भावांसाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी एका विशेष योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत राज्यातील तरुण विद्यार्थ्यांना प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम दिली जाणार आहे. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सहा हजार, डिप्लोमा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आठ हजार आणि पदवीधर विद्यार्थ्यांना दहा हजार रुपयांची रक्कम मिळणार आहे. पण आता हा लाभ सगळेच तरुण घेऊ शकतील का? तर नाही. आता जे विद्यार्थी कंपनीत अप्रेंटिसशिप करतात त्या विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत ही रक्कम दिली जाणार आहे. म्हणजेच अप्रेंटिसशिप करणाऱ्या बारावी उत्तीर्ण, डिप्लोमा धारक आणि पदवीधर विद्यार्थ्यांना सरकार स्टायपंड म्हणून प्रत्येक महिन्याला पात्रतेनुसार रक्कम देणार आहे. अर्थात अप्रेंटिसशिपची रक्कम स्वतः राज्य सरकार देणार आहे. तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करतील, त्यानंतर तिथे त्याला कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. एक प्रकारे स्किल मॅनपॉवर तयार केली जात असल्याची चर्चा आहे. हे कुशल कामगार देशातील उद्योग व्यवसायाशी जोडले जाणार असल्याचं बोललं जात आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणं असा आहे. सदरील प्रशिक्षण चालू असताना संबंधित विद्यार्थ्यांना पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार असून त्यांना स्वयंरोजगार प्राप्त करून देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील आहे असं दिसतंय. अर्थात यामुळे बेरोजगारीचं प्रमाण कमी होईल. पण प्रश्न असा उपस्थित होतो की लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अर्जदाराची नेमकी पात्रता काय असावी? तर लाडक्या भाऊ योजनेसाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ निवासी असावा. या योजनेसाठी वयाची अट अठरा ते पस्तीस वर्ष एवढी असायला पाहिजे. विशेष म्हणजे अर्जदाराला जर रोजगार चालू असेल तर तो या योजनेसाठी पात्र नाही. म्हणजेच काय, तर ही योजना फक्त बेरोजगार तरुणांसाठी आहे. आता महत्त्वाचं म्हणजे अर्जकर्त्यांकडे स्वतःचं बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. सोबतच त्यांचं बँक अकाउंट आधार कार्डला लिंक असायला पाहिजे. त्याचं शिक्षण मान्यताप्राप्त संस्थांमधून होणं आवश्यक आहे. लाडका भाऊ योजनेसाठी अर्ज करताना Aadhaar card, mobile number, bank खात्याचं पासबुक, ईमेल I D, शैक्षणिक पात्रतेसाठी उत्तीर्ण वर्गाची मार्कशीट, पत्त्याचा पुरावा म्हणजेच लाईट बिल, पासपोर्ट आकाराचा फोटो, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि लाडका भाऊ योजनेचा अर्ज असणं गरजेचं असल्याचं दिसतंय. त्यानंतर अर्ज करण्यासाठी सर्वात पहिले शासनाच्या रोजगार dot Mahaswayam dot government in या वेबसाईटवर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल.
ही वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल किंवा सोबतच आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली सुद्धा दिलेली आहे, तिथे तुम्ही ही बघू शकता. या वेबसाईटवर गेल्यानंतर तिथे उजव्या बाजूला तुम्हाला नोंदणीचं एक ऑप्शन दिसेल. नोंदणी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर नवीन नोकरी साधक हे ऑप्शन दिसेल. तिथे खाली तुमच्याबद्दल माहिती विचारली असेल, जसं की नाव, आडनाव, लिंग, Aadhaar card I D, mobile number ही सर्व माहिती तिथे भरायची आहे. त्यानंतर तुम्ही टाकलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी इथे भरल्यानंतर कन्फर्म करावा लागेल. पुढे आणखी एक फॉर्म ओपन होईल, तिथे विचारलेली माहिती टाकावी लागेल. त्यात तुम्हाला तुमचं नाव, पत्ता ही सर्व माहिती विचारण्यात येईल आणि सोबतच तुमची शैक्षणिक माहिती काय आहे हे सुद्धा फॉर्ममध्ये तुम्हाला भरावं लागेल. हे झाल्यानंतर तुम्हाला मेसेजवरती रजिस्ट्रेशन I D मिळेल. या रजिस्ट्रेशन I डीच्या आधारे तुम्ही या वेबसाईटवरती लॉग इन करू शकता. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही तुमची प्रोफाईल एडिट करू शकता. त्यात तुमची शैक्षणिक पात्रता, आवश्यक ती कागदपत्र, त्यानंतर तुम्हाला माहिती असलेल्या भाषा, बँक डिटेल्स, त्यानंतर तुमची शारीरिक विशेषता, तुमची पार्श्वभूमी या सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील. तसेच तुम्हाला रिझ्यूम किंवा बायोडाटा इथे अपलोड करावा लागेल. पूर्ण प्रोफाईल भरून झाल्यानंतर उजव्या बाजूला जनरेट रिसीट हे ऑप्शन येईल. ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला दिसेल. तिथे खाली डाउनलोड हे ऑप्शन असेल, तिथून ते एम्प्लॉयमेंट कार्ड डाउनलोड करून घ्या आणि या एम्प्लॉयमेंट कार्डमुळे या योजनेचा लाभ घेता येईल. आणि एकदा का हे एम्प्लॉयमेंट कार्ड तुम्हाला मिळालं म्हणजे तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर घेतलेला हा निर्णय विशेष ठरू शकतो का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.